सॉरी. नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ढाचकुल पाड्यामध्ये मी आता सध्या आहे आणि या ठिकाणी ढाचकुल पाड्यांच्या या गल्ल्यांमध्ये अपक्ष उमेदवार अनिल भोसले आणि कविता भोई या ठिकाणी प्रचार करत आहेत. दादा, तुम्ही नेहमी प्रचारात सांगत आहेत की ज- सामान्य जनतेचा आवाज या ठिकाणी दाबला जातोय, नेमकं काय आहे?
या परिसरामध्ये हा ग्रामीण भाग आहे. या ग्रामीण भागामध्ये अनेक समस्या आहेत. गावागावामध्ये आदिवासी पाड्या आहेत, त्यांची समस्या भरपूर आहेत. आता जो स्लम एरियामध्ये या ठिकाणी बरेचसे बिल्डर, बरेचसे लोक या सातबारावरती नजर ठेवले आहेत आणि या हजारो लोकांना इकट्ठा करण्याचा एकमेव माणूस काम करतो, त्याचं नाव आहे अनिल भोसले. आणि याचा आवाज बंद करण्यासाठी गेल्या वेळा माझं तिकीट कापलं आणि या वेळा तिकीट कापलं. परिसरामध्ये ज्या वेळा समस्या होईल, ज्या वेळा अडचणी येतील, त्यावेळेला त्याला एकत्रित करून त्याला न्याय मिळवण्यासाठी कोणी काम करू नये. आपलं जेवढं बोलेल तेवढंच असे उमेदवार या ठिकाणी उभे करायचे, निवडून आणायचे आणि नंतर जनतेला मरोला सोडून द्यायचं. हे होऊ नये म्हणून यावेळेला मी अपक्ष उमेदवार फॉर्म भरलेला आहे.
दरवेळी ते लोक येतात, आश्वासनं देतात, पण ती आश्वासनं कुठे ना कुठे पूर्ण होत नाही.
जैसी करणी वैसी भरणी. तर चांगले कामं केले असते तर निवडून येतील आणि खोटे कामं केले असते तर गरीब असतील. जनता यांचा हिसाब देईल. मी काम केलं असेल तर मला मदत करतील, नसेल तर ज्यांनी नाही केलं तर त्यांना हरवतील.
काही तु- इथे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आदिवासी अ, बांधव आहेत, त्यांच्या देखील काही समस्या आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
नमस्कार, मी कविता भोये, अ, अपक्ष उमेदवार. अ, इथे आदिवासी बंधू खूप मो- मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत, त्यांच्या ज्या जागेच्या वगैरे त्या समस्या आहेत, त्या सोडवण्याचा खूप प्रयत्न करणार. माझ्याशी होईल ते त्या मी सोडवण्याचा आणि त्यांचा विकास करण्याचा प्रयत्न करणार आणि शासनापर्यंत त्यांच्या योजना आणून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हे.
दिवा.